नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? चला, मी आपल्याला आज एक असा भूतकाळातला प्रवास घडवणार आहे जिथे प्लास्टिक नावाचा प्राणी भविष्यात येईल याचा कुठे थांगपत्ताही नव्हता. चला तर मग आपण जाऊया जरा एक शतक म्हणजे 100 वर्ष मागे, जेव्हा आपल्या पृथ्वीने तिचे सर्वात सुंदर, शुद्ध आणि सात्विक रूप धारण केलं होतं. जरा डोळे मिटून कल्पना करा तो काळ जेव्हा पहाटेला सूर्य कोंबड्यांची कुकुड कू ऐकून हळूच डोंगराच्या आडून डोकवायचा आणि तेजोमय किरण प्लास्टिकच्या ढिगाऱ्यावर नाही तर गवताच्या ओल्या पात्यांवर पडायची. या किरणांमुळे पात्यांवरचे दवांचे थेंब हिरे चमकतात तसे चमकायला लागायचे.
जरा आठवा, त्या काळातील माझ्या अंगाखांद्यावर खेळणाऱ्या नद्या कशा होत्या. त्यांचं पाणी इतकं नितळ होतं की तळातले दगड अगदी स्पष्ट दिसायचे. तुम्हाला तहान लागल्यावर आरोचं पाणी नाही तर हाताची ओंजळ करून पिचात नदीचं पाणी पिऊन घ्यायचे. तेव्हा कुठे पाण्याची बाटली नव्हती की प्लॅस्टिकचं नामोनिशानही नव्हतं. होता फक्त माझा शांत, निर्मळ आणि शीतल निसर्गाचा शुद्ध आणि शुद्ध आशीर्वाद.
आणि ते झाडांचे साम्राज्य, आ हा हा, झाडं केवढी घनदाट, सगळीकडे हिरवळ होती. सूर्याची किरण मिळवण्यासाठी झाडं एकमेकांशी भांडायची. वाऱ्याची एक झुळूक आली की पानांचे सळसळ करून त्यांचे welcome करायचे. त्यांच्या या आवाजाने असं वाटायचं की निसर्गात जणू गाणे गात आहे. आजच्या सिमेंटच्या जंगलात हे ऐकायला मिळते का? सांगा बरे.
तेव्हाची जीवनशैली साधी होती पण परिपूर्ण होती. प्रत्येक गोष्ट माझ्यातूनच तयार व्हायची आणि माझ्यातच विलीन व्हायची. लोक बाजारात जायचे तर त्यांच्या हातात नेहमी कापडी पिशवी असायची. जेवायला बसायचे तर केळीच्या पानावर जेवायचे.
त्याचा वापर झाल्यावर ते उकिरड्यावर टाकायचे किंवा गुरांना टाकायचे. त्याचं खत व्हायचं. त्या खतानेच जमिनीला पोषण मिळत होतं, काहीच वाया जात नव्हतं.
माणूस निसर्गाचा स्वार्थी मालक नव्हता, तर त्याचा एक अविभाज्य भाग होता. आम्ही पक्ष्यांसाठी दाणे तर प्राण्यांसाठी पाणी ठेवायचो. दया ही आमच्या नसानसात होती. यामुळे पृथ्वीवर समतोल साधला जाई. माणूस हा पृथ्वीला आई माय म्हणायचा आणि माणूस तिचं निष्पाप लेकरू होतं.
पण आज काय झाले? माणसाने स्वतःच्या सोयीच्या नावाखाली एका राक्षसाला जन्म दिला आणि त्याचे नाव म्हणजे प्लास्टिक. या राक्षसाने आपल्या निसर्गाची पार वाट लावली, निसर्गाचा समतोल बिघडवला आणि आपल्या पृथ्वी मातेवर प्लास्टिकचं साम्राज्य उभं केलं. हाच आहे तो निष्काळजीपणा. थोड्या वेळाची सोय होते, पण त्याचा दुष्परिणाम मोजता येणार नाही एवढा आहे. कधीही न संपणारा, अविनाशी. या प्लास्टिकच्या साम्राज्याने आपला निसर्ग फार लुबाडून टाकला हो, समतोल बिघडवला. याने आपला समुद्र, जमीन, सगळे जीवनच या भस्मासुराच्या जाळ्यात अडकले आहे. पण तुम्हाला खरंच वाटते का की हे साम्राज्य फक्त जमिनीवर आहे किंवा समुद्राच्या पोटात आहे? नाही, या राक्षसाने आभाळ सुद्धा सोडलं नाही. विचार करा, ज्या पावसावर, पाण्यावरच आपलं आयुष्य अवलंबून आहे, तो पाऊस सुद्धा शुद्ध राहिलेला नाही, दूषित झालाय. कुठे त्या इंडोनेशियामध्ये प्लास्टिक मिसळलेला पाऊस पडलाय म्हणे. या पावसाबरोबर मायक्रो प्लास्टिकचे कण जमिनीवर पडतात तेव्हा किती विषारी असतील याचा विचारही करवत नाही.
माझे पाणी आता पवित्र राहिले नाही. पावसाचे थेंब येतात, पण त्यासोबत माझे मारेकरी सुद्धा घेऊन येतात. मी ह्या प्लास्टिकच्या कणांना कुठे घेऊन जाऊ?
शेवटी माझ्या पोटात, समुद्राच्या पोटात ह्याने आपलं साम्राज्य वाढवलं आहे. हो, तुम्हाला वाटतं मी फक्त वाहते? नाही, मला खूप सहन करावं लागतं. लोक कारखान्यातलं काळं पाणी माझ्या पोटात सोडतात. माझ्या काठावर कपडे धुवून त्या साबणाने माझं पाणी कडू करतात. तुम्ही खाऊ खातात ना आणि रॅपर्स, पाण्याच्या बाटल्या माझ्यात फेकतात. अरे, देवाचं निर्माल्य सुद्धा प्लास्टिकच्या पिशवीत बांधून माझ्यात फेकतात. या सगळ्या कचऱ्यामुळे माझा श्वास गुदमरतोय रे लेकरांनो.
अधिपती, सडणार नाही, जळणार नाही, अमर, अविनाशी, सर्वव्यापी, जगज्जेता प्लास्टिक सम्राट प्लास्टिक महाराजांचा, प्लास्टिक महाराजांचा, प्लास्टिक महाराजांचा.
<laughs> मूर्ख माणसा, लक्ष दे. तू मला कचरा समजतोस, पण मी फक्त कचराच नाही तर तुझा कधीही न मरणारा अविनाशी गुलाम आहे. तू मला फेकून देतोस, पण मी कुठेच जात नाही.
तू मला पाण्यात टाकतो ना, मला पाण्यात टाकल्यावर मी समुद्राचा राजा बनतो, राजा. तू मला जमिनीत पुरतो, पण मला जमिनीत पुरल्यावर त्या जमिनीत झिरपणाऱ्या पाण्याची म्हणजेच भूजलाची फाशी बनतो, फाशी. माणसाचे आळस हेच माझ्या सत्याचे गुपित आहे. तुला प्लॅस्टिकची पिशवी तुला कापडाची पिशवी आवडत नाही, तुला स्टीलची बाटली जड वाटते, कारण तुला प्लॅस्टिकची सवय झाली आहे. तुमच्या याच आळसामुळे माझे साम्राज्य, पृथ्वीवरची सत्ता वाढतच जाणार, समजलं? <laughs> तुम्ही मला सोय समजतात, पण मी तुमच्या भविष्यातील क्रूर नियती आहे, क्रूर नियती. आणि मी तुमच्या पिढ्यानपिढ्यावर राज्य करेल. <laughs>
प्लॅस्टिक बाटली मी जिथे जाते तिथे सगळीकडे माझीच सत्ता आहे. लोक प्रत्येक ठिकाणी माझा वापर करतात. माझ्याशिवाय लोकांचं पानही हलत नाही. पण हे विसरू नकोस, मीच तुझ्या आयुष्याला खाऊन टाकत आहे, कारण की मी पर्यावरणाची सर्वात मोठी समस्या, डोकेदुखी ठरत आहे.
मी वायू. एकेकाळी मी जीवनदायी होतो, पण तुमच्या या बेफिकिरीमुळे आता मी जीवघेणा व्हायला लागलो आहे. तू सोडलेल्या प्रत्येक धुरामुळे आता माझ्या मूळ रूपाला बदलवत आहेस. आता मी फक्त वायूच नाही, तर तुझ्या भविष्याला धोका पोहोचवणारा एक घटक बनलो आहे.
मी एकच मी इलेक्ट्रॉनिकचा राजा. माझा नंबर 7 आहे, म्हणजे टाईप नंबर 7. माझ्यातील विषारी माल बाहेर येतो आणि मी कधीच नष्ट होत नाही. मी तुमच्या आयुष्याची बॅटरी डिस्चार्ज करतो, तुमचं बिगर भाड्याचं तिकीट काढतो, बाप्पाला भेटायला लवकर पाठवतो. हा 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 हा.
अहो, घरी किती पण पिशव्या ठेवा, नेमकं बाजारात गेल्यावर बॅग घरीच विसरून जाते आणि ही प्लास्टिकची पिशवी आयती मिळते. यूज अँड थ्रो, वापरा आणि फेका, संपलं. पण आता या दोघांचं ऐकल्यावर माझ्या मनात धडकीच भरली. ह्या प्लास्टिक कचऱ्याचं करायचं तरी काय?
थांबा. अरे माझ्या लेकरांनो, माझ्या छातीवर एक पाहुणा स्थिरावलाय, जो येतो पण कधीच परत जात नाही. मला श्वास घेता येत नाहीये. माझा गळा दाबल्यासारखं होतंय. माझ्या मातीला आज पाणी प्यायचं असेल तर तिला या प्लॅस्टिकच्या थरातून वाट काढावी लागते. मी तुमच्यासाठी डोंगर दिले, नद्या दिल्या, पण तुम्ही त्याचं काय केलं? तुम्ही फेकलेले विषारी कण हे माझ्या पाणीत आणि मातीत मिसळले आहे. तुम्हाला काय वाटलं, ही फक्त सोय आहे? नाही रे लेकरांनो, नाही. ही माझ्यावर केलेली क्रूरता आहे. तुम्ही मला प्लास्टिकने फाशी देता. थकले रे लेकरांनो, थकले. मला आता सहन होत नाहीये. माझ्या नसा नसातून पाणी नाही तर विष वाहतंय, विष. मला वाचवणं आता त्या वरच्या देवाच्या हातात नाहीये, फक्त आणि फक्त तुमच्या हातात आहे. आज निर्णय घ्या. तुम्हाला ही तुमची 2 मिनिटांची सोय हवी की ही तुमची तडफडणारी आई? वाचवा रे लेकरांनो, वाचवा.
मला वाचवा. काकू, ओ काकू, ह्या कचऱ्याचं करताय काय? काय करताय? अगं, हे प्लास्टिक एवढं वाईट आहे, एवढं खराब आहे, मग याला जाळून टाकते ना. जाळत म्हणजे प्रश्नच मिटला. ना रहेगा बास ना बजेगी बासुरी, बरोबर की नाही? काकू, प्लास्टिक जाळणं म्हणजे प्रश्न सुटणार नाही, उलट वाढणार आहेत.
म्हणजे? मला नाही समजलं.
म्हणजे प्लास्टिक जाळलं की जो काळा धूर निघतो ना, तो काळा धूर साधा सुद्धा धूर नाहीये, तो डायऑक्सिन नावाचं विष आहे. ते थेट आपल्या श्वासावाटे आत जातं. आपण आपल्याला धोका वाढून घेणार आहोत, समजलं का?
अगं बाई हो. आता मग हे फेकायचं नाही, मग हे जाळायचं पण नाही, मग या प्लास्टिक कचऱ्याचं करायचं तरी काय? हा, समजलं. एक मोठा खड्डा खणते आणि टाकते त्यात ते काढून, बरोबर की नाही? त्याने आपल्या धरतीची तरी सुटका होईल.
ओहो काकू, जमिनीत पुरल्यावर काय होईल माहितीये? हजारो वर्ष प्लास्टिक टिकून जमिनीतलं पाणी खराब करेल आणि मातीचा तर श्वासच गुदमरून टाकेल. बाप रे!
तुम्हाला काय वाटले, मी दिसायला एवढूसा मायक्रोप्लास्टिक? माझा धोका सर्वात मोठा. माझे शरीर 5 मिलीमीटरपेक्षाही लहान आहे. तुम्ही तुमचे कपडे धुता ना, तेव्हा मी पाण्यात मिसळतो. तुम्ही प्लास्टिकच्या बाटलीत पाणी पितात आणि फेकतात ना, तेव्हा तिचे तुकडे होऊन माझे हजारो, लाखो आणि करोडो भाऊ तयार होतात. मी पाण्यात आहे, मी इत्र तत्र सर्वत्र आहे. जसा परमेश्वर जळी स्थळी काष्टी पाषाणी भरून उरलाय ना, तसंच माझंही आहे. तुम्ही श्वास घेता ना, तेव्हा मी तुमच्या श्वासातून आत जातो.
शास्त्रज्ञ आता माझ्यामुळे घाबरले आहेत, कारण मी तुमच्या रक्तात, फुफ्फुसात, यकृत, आतडे अशा प्रत्येक अवयवात घर केले आहे. तुमच्या आशेचा जो अंकुर आहे ना, म्हणजे बाळ जन्माला येण्याआधी आईच्या उदरात म्हणजेच गर्भाशयातही माझा अंश ठेवला आहे. माझ्यामुळे तुमचे आयुष्यमान कमी होईल, पुढच्या पिढ्यांमध्ये रोगराई पसरेल. मी तुमचा अदृश्य पण अंतिम शेवटचा धोका आहे. हा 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 हा.
मग संजना, या प्लास्टिकचं करायचं तरी काय? थांबा काकू, तुम्हाला RRR आठवतोय का? आपला सुपरहिट सिनेमा RRR. अरे हो, तो RRR. ते फेमस गाणं कोणतं ग? हा, नाचो नाचो.
जैसे धूल उड़ा के सींग उठा के तुम भी नाचो, बाजी जम के ताल तेज कोई कर सके जो तेज नाचो, अस्तबल में घोड़े जैसे भाग डोर छोड़ नाचो, मिट्टी जो तो रूट मोटा मिर्चा खा के ऐसे नाचो। आजा छोरे आजा गोरे आजा छोरे नाचो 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 यार नाचो.
पाचवी जायची. पाचवी पण चांगली आहे.
काकू, हो, बरोबर ओळखलं. पण आपल्याला कचरा कमी करण्यासाठी दुसरा RR लागू करावा लागेल. Reduce, Reuse आणि Recycle. बर, पण ते कसं काय? प्लास्टिकच्या पिशवीऐवजी कापडी पिशवी वापरा. त्यासाठी माझ्याकडे एक आयडिया आहे. कोणती ग? उपाय सोपे आहे. तुमच्या घरात जे जुने कपडे आहेत ना, त्यांच्यापासून मजबूत पिशव्या बनवायच्या आणि त्या वापरायला सांगायच्या. म्हणजे कपड्यांची अडगळही कमी होईल आणि प्लास्टिकला पर्याय पण होईल. अगं, हे सगळं कळलं ग, पण मी एकटी काय करू शकते? एका थेंबाने समुद्र थोडी भरतो. पृथ्वीवर एवढी माणसं आहेत, एकट्याने काय होतं? काकू, जरा विचार करून बघा, एक थेंब महत्वाचा नसतो, पण जेव्हा हजारो थेंब एकाच वेळी पडायला लागतात तेव्हा समुद्र भरतो. तुम्ही एका बदलाची पहिली ठिणगी आहात. तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या 10 बायकांना सांगा, त्या 10 बायका इतरांना सांगतील. असा थेंबाचा प्रवाह हळूहळू समुद्रात बदलेल. समजतंय का? हे सर्व खरंय, पण आपण तयार रेडीमेड प्लास्टिकवर उपाय करायचा ना. पण जेथून ते तयार होतं त्यावरही काही बंधन हवे की नको? त्याच्यावर पण उपाय शोधायला हवा. हे बघ, नदीचा प्रवास कुठून सुरुवात होते? नदीच्या उगम क्षेत्रातून. अरे वा काकू, तुम्ही बरोबर सुचवलं. जेथून प्लास्टिक तयार होतं त्यावरच उपाय शोधायला हवा. त्यासाठी आपल्याला शासनाची मदत घ्यावी लागेल. आणि एक मोठा उपाय म्हणजे सरकारने असे नियम लागू केले पाहिजे की ज्या कारखान्यांमध्ये प्लास्टिक तयार होतं त्यांनीच ते प्लास्टिकचे रॅपर्स परत घेतले पाहिजे. विक्रेते, दुकानदार यांच्याबरोबरच शासनाने सुद्धा कडक नियम लागू करावे. वापरलेले रॅपर्स दुकानदाराने कारखान्यामध्ये परत पाठवावेत आणि कारखानदाराने त्याचा पुनर्वापर करावा, म्हणजे रियूज करावेत. अगं हो, म्हणजे मग कारखानदारही मग जास्त उत्पादन करणार नाही ते प्लास्टिकचं, कारण त्यांना ते परत घ्यावे लागेल ना. बरोबर ना संजना? हो, अगदी बरोबर बोललात काकू. चला तर मग आपण सगळे मिळून RRRच्या नियमाने प्लास्टिकचं अस्तित्वच मिटवून टाकूया. RRRच्या नियमाने प्लास्टिक संकटाचा नायनाट करू शकतो. हो हो, नक्की. चला तर मग.
थांबा थांबा, मला हात लावू नका. माझ्या साम्राज्याला आव्हान देऊ नका. माझ्याशिवाय तुमचं सगळ्यांचं जीवन अपूर्ण आहे.
नाही, तू आमचा, या निसर्गाचा आणि पृथ्वी मातेचा सर्वात मोठा शत्रू आहेस.
काय माझा आधार गेला. मी हरलो. यांच्या RRR नियमामुळे माझा खेळ खल्लास झाला. मी तर तुम्ही मागणी केली म्हणून आलो होतो. तुम्ही महत्व दिले म्हणून मी ही राजवट केली. तुम्ही महत्व दिले नसते तर मी ही राजवटच केली नसती. <laughs>
केवळ मागणीमुळे जन्मलेला आणि आळसामुळे वाढलेला राजा आहे. आपल्याला डोळे नीट उघडण्याची गरज आहे. 2050 पर्यंत आपल्या पृथ्वी मातेची काय अवस्था होईल?
2050? बापरे, काय कठीण अवस्था असेल आमची, आमच्या पुढच्या पिढ्यांची. प्लास्टिक मिश्रित पाणी, हवा, माती, बापरे, सगळीकडे रोगराई आणि कमी आयुर्मान आणि आजारच आजार. विचार करायलाही भीती वाटते. उठ माणसा, आता तरी आपल्या पुढच्या पिढीला सुरक्षित आणि प्रदूषण विरहित भविष्य देण्यासाठी. अरे माझ्या लेकरांनो, तुमच्यामुळं माझ्या हृदयात आशेचा नवा अंकुर फुटलाय. तुमच्या प्रयत्नांमुळे आणि कष्टांमुळे मी पुन्हा एकदा हिरवीगार होण्याची स्वप्न बघत आहे. मला तुमच्याकडनं फक्त एकच गोष्ट हवी आहे, प्रेम आणि आदर. तुमचा हा RRRचा निर्णय मला नवीन जीवन देईल.
थांबा, नाटकाचा शेवट होतोय पण ढोंगाचा नाही. मंडळींनो, तुम्ही आतापर्यंत प्लास्टिकचे युद्ध पाहिले, तुम्ही शांतपणे ऐकले, तुम्ही पृथ्वीच्या दुःखावर रडलात, बरोबर ना? पण आता खरे बोला, इथून बाहेर पडल्यावर सर्वात पहिले कोणती गोष्ट करणार? तुम्ही शाळेच्या बाहेर जाल, तुम्हाला तहान लागेल, सर्वात पहिले कोणती गोष्ट विकत घेणार? प्लास्टिकची पाण्याची बाटली, कुरकुरे, बरोबर ना? मग तुम्ही घरी जाल, घरातील कचऱ्याचा ढीग पाहून म्हणाल, कोण करणार इतका ओला सुका कचरा वेगळा, जाऊ दे, असं म्हणून एका प्लास्टिकच्याच पिशवीत भरून फेकून देणार. हे बघा, त्या प्लास्टिक महाराजाने मगाशी बोललं ते काही खोटं नाहीये. तुमचा आळस आणि हीच तुमची यूज अँड थ्रोची वृत्ती हेच त्या प्लास्टिकचं सर्वात मोठं कवच कुंडल आहे.
तुम्ही नाटकाला वाजवलेली प्रत्येक टाळी जर तुमच्या कृतीत उतरली नाही तर ते पृथ्वी मातेच्या भळभळत्या जखमेवर मीठ चोळल्यासारखं आहे. हे बघा, बदल आम्ही कलाकार नाही घडवणार, तर बदल तुम्हीच घडवू शकता. चला, आजपासून सिंगल यूज प्लास्टिक वापरण्यास नाही म्हणा. ओला सुका कचरा वेळीच वेगळा करा. कुणीतरी करेल हे म्हणणं सोडून द्या. तुम्ही जबाबदार आहात. बदलाचे दूत बना. उठा, जागे व्हा. तुम्हीच ठरवा, प्लास्टिकचा राजा जिंकणार की जिंकणार आपली पृथ्वी माता? बोला बोला, जिंकणार प्लास्टिकचा महाराज की जिंकणार आपली पृथ्वी माता?
नियम पाळा, प्लास्टिकला वापरण्यास सदैव टाळा. निसर्ग वाचवा, पृथ्वी वाचवा. आपण सर्वांनी स्वच्छता दूतांचे आभार मानूया. धन्यवाद.